नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, राज्य सरकार देणार या नोंदणीकृत शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे प्रोत्साहनपर अनुदान. त्या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा आज काढण्यात आलेला असून आपण या संदर्भातच सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, काय शासन निर्णय आहे, जो काही GR काढण्यात आलेला आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेत आहोत. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, म्हणजे धान पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी रुपये 20,000 याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत. आणि मित्रो, हा जो काही शासन निर्णय आहे, जो काही GR आहे, तो दिनांक 13 मार्च 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. याची जी प्रस्तावना आहे याच्यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. उपरोक्त संदर्भातील शासन निर्णय दिनांक 26 फेब्रुवारी 2024 मधील परिच्छेद 3 मधील अट क्रमांक 1 खालीलप्रमाणे आहे, जी की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुदेय राहील. याऐवजी शासन निर्णय दिनांक 26 फेब्रुवारी 2024 मधील परिच्छेद 3 मधील अट क्रमांक 1 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. जे काही ही जी काही अट मित्र मागच्या GRमध्ये होती त्याच्यामध्ये सुधारणा करून हा एक नवीन शासन निर्णय सरकारकडून काढण्यात आलेला आहे. यामध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी, महानोंदणी पोर्टलवर इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वनजमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहन हा लाभ मिळणार आहे. तर मित्र हो, जो काही धान उत्पादक शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांनाच 20,000 प्रमाणे 20,000 प्रति हेक्टर याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत हा लाभ देण्यात येणार आहे.